नमस्कार मैत्रिणींनो, Suvarnas sewing चॅनलवर आज मी खूप दिवसांनी गोधडीचा व्हिडिओ घेऊन आली आहे. ही गोधडी दुपारी साधारण अडीच वाजल्यापासून ते सात सव्वा सातपर्यंत माझी संपूर्ण झाली, पण तरी ती चार तासात झाली मी असं मी म्हणते, कारण शूटिंग करण्यासाठी कॅमेरा स्टँडला लावणं, ते सगळे अँगल्स वगैरे चेक करणं याच्यातसुद्धा वेळ जातो. तो वेळ वजा केला तर ह्याला फक्त चार तास लागू शकतात. या गोधडीसाठी मी दोन्ही बाजूला एकच अखंड कॉटनची नऊवारी साडी वापरली आहे, पण तुम्ही दोन सहावारी साड्यासुद्धा वापरू शकता किंवा तुमच्याकडे पॉलिस्टरची सिंथेटिक साडी असेल तर तीसुद्धा वापरू शकता. दोन सहावारी साड्या, एक जुनी नऊवारी साडी, थोडेफार ब्लाऊज पीस जे आपण साडीतले न शिवलेले असतात ते मी यासाठी वापरणार आहे. शिवाय हे एक डबल बेडचं बेडशीट आहे ते पण वापरणार आहे. कॉटनची साडी वापरणार असाल तर शक्यतो नवी वापरा, कारण वापरल्यानंतर त्या लवकर खराब होतात आणि त्याची गोधडी जास्त टिकणार नाही. एका नऊवारी साडीमध्ये आपल्या गोधडीच्या दोन्ही बाजू कवर होऊन जातात. सगळ्यात आधी ह्याला जे काठ आहेत ते मी काढून ठेवते. गोधडी शिवून झाल्यानंतर त्याला बॉर्डर करण्यासाठी मी हे काठ वापरणार आहे. दोन्ही बाजूचे काठ काढून झाल्यानंतर मी ह्याचे सात फूट आणि त्याच्यापेक्षा दोन चार इंच जास्त इतक्या लांबीचे पीसेस कापून घेणार आहे, कारण मला गोधडीची लांबी सात फूट पाहिजे. दोन चार इंच जास्त ह्यासाठी ठेवायचं की काही कमी जास्त झालं तर गोधडी कमी पडू नये. कमी जास्त होतं म्हणजे काय होतं हे पुढे आपल्याला व्हिडिओमध्ये दिसेलच. मी टेपने मोजून घेते. आपला टेप पाच फुटाचा असतो, तर संपूर्ण एक टेप आणि त्याच्या पुढे चोवीस इंच म्हणजे दोन फूट आणि पुढे अजून दोन चार इंच असं मी एक्स्ट्रा घेतलं आहे. तुम्हाला दोन सहावाऱ्या साड्या वापरून दोन बाजूला दोन वेगळे कवर अशी गोधडी शिवायची असेल तर तसासुद्धा व्हिडिओ ह्या चॅनलवर आधीच अपलोड केलेला आहे. ह्याशिवाय डबल बेडची मोठ्या साईजची गोधडी म्हणजे सहा बाय सहा फुटाची आणि शिलाई मशीन नसेल तर हातावर कशी शिवायची ह्याचे सुद्धा व्हिडिओज चॅनलवर आहेत. तर साडीची बॉर्डर आणि हे तीन पीस असे मी वेगवेगळे काढून घेतलेत. आता ह्या तिन्ही तुकड्यांना मी लांबीच्या बाजूने म्हणजे सात फुटाच्या बाजूने एकमेकांना जोडून घेणार आहे. आणि आतमध्ये वापरण्यासाठी ज्या साड्या आपण घेतल्या होत्या त्यांचे सुद्धा बरोबर सात सात फूट लांबीचे मी तुकडे कापून घेतलेत. कव्हरमध्ये लांबीला चार इंच एक्स्ट्रा ठेवलं आहे तर आतल्या कपड्यांमध्ये सुद्धा तेवढंच ठेवलं आहे. याशिवाय हे जे बेडशीट होतं ते डबल बेडचं होतं, त्यामुळं ते सुद्धा मी लांबीला सात फूट आणि रुंदीला पाच फूट ह्या हिशेबाने कापून घेतलं आहे. आणि ह्या बाजूला आहेत छोटे छोटे तुकडे, म्हणजेच आपले साड्यांचे ब्लाऊज पीस आणि नऊवारीतून कापून शिल्लक राहिलेले छोटे छोटे तुकडे.
हे कवर आहे जे मी शिवून घेतलं आहे. नवीन शिकणाऱ्यांना ह्याची साधारण कल्पना यावी म्हणून हे तुकडे आपण साधारण कसे वापरणार आहोत ते मी दाखवते. ही आपली काठ काढून घेतलेली नऊवारी साडी आहे, तिचे मी सात फूट आणि तीन चार इंच एक्स्ट्रा असे तीन तुकडे कापून घेतले आणि एवढा पीस शिल्लक राहतो. तर हे मी लांबीच्या बाजूने एकमेकांना शिवून घेणार आहे. शिवल्यानंतर आपलं पाल किंवा कवर हे अशा प्रकारे तयार होईल. गोधडीची रुंदी मला पाच फूट पाहिजे म्हणून मी बरोबर पाच फुटा इतकंच हे फोल्ड करून घेणार आणि उरलेलं कापून टाकणार. तुम्हाला रुंद पाहिजे असेल तर तुम्ही हे संपूर्ण वापरू शकता. आता हे आपलं खालचं आणि वरचं अखंड कवर झालं. तर त्याला ह्या फोल्डवर मध्यभागी मी असे नॉच देऊन घेते, म्हणजे ह्याच्यावर पीसेस अंथरताना बरोबर मध्यभागापर्यंत अंथरायला आपल्याला सोयीचं जाईल. गोधडी भरायला सुरुवात करताना हे अशा पद्धतीने ठेवायचं की शिलाईची बाजू वर आली पाहिजे. माझ्या ह्याच्या आधीच्या गोधडीच्या व्हिडिओवर एक कमेंट आली होती, हे खूप छान सूचना होती की हे जे पाल असतं ते पाण्यात भिजवून अगदी घट्ट पिळून मग अंथरायला वापरायचं. म्हणजे गोधडी भरण्याच्या आधीच हे पाल धुवून घट्ट पिळून मग ते अंथरून घ्यायचं, म्हणजे ते फरशीवर जास्त सरकत नाही. आणि गोधडी भरून झाल्यानंतर तुम्ही ती उन्हात वाळवून घेऊ शकता आणि नंतर शिवू शकता. तर ती जी कमेंट आहे ती मी आत्ता स्क्रीनवर दिली आहे. मी बिल्डिंगमध्ये राहत असल्यामुळे ते पिळून वाळवणं काही मला शक्य होणार नाही, त्यामुळे मी तसं केलं नाही आहे. पण ज्यांना ही ट्रिक वापरणं शक्य असेल त्यांनी जरूर वापरून बघा. आता हे जे मी पाच बाय सात फूट आकारामध्ये कापून घेतलेलं बेडशीट आहे ते मी सगळ्यात आधी ह्याच्यावर अंथरणार. ह्याच्यानंतर जे सहावारी साड्यांचे पीस कापून ठेवले होते ते कसे अंथरायचे ते बघूया. साडी संपूर्ण पाच फूट रुंदीला नसते, साधारण साडेतीन फूट असते, तर ती इथपर्यंत येईल. त्याच्यानंतर त्याच्या पुढे दुसरी साडी अशा पद्धतीने ठेवायची आणि बरोबर जितकी गोधडी आहे तिथूनच हे फोल्ड करून घ्यायचं. ह्याच पद्धतीने आपण साड्यांचे पीसेस टाकून घेऊ शकतो, म्हणजे कुठेही एकावर एक डबल थर येणार नाही. ह्याच्यानंतर जे छोटे छोटे पीस असतात ते शक्यतो मधल्या थरामध्ये वापरायचे, कुठेही डबल येणार नाही किंवा कुठेही अगदी पातळ राहणार नाही अशा पद्धतीने हे छोटे पीसेस व्यवस्थित अंदाज घेऊन टाकून घ्यायचे. आणि त्याच्यानंतर जो शेवटचा थर असेल तिथे मात्र शक्यतो अखंड पीस टाकायचा. ह्यानंतर हा उरलेला भाग ह्याच्यावर अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा. ते प्रत्यक्ष करताना सुद्धा काय काय काळजी घ्यायची हे आपण पुढे बघणारच आहोत, पण साधारण अशा पद्धतीने टिपा मारून झाल्यानंतर आपण ह्याला बॉर्डर शिवत असतो.
आता प्रत्यक्ष गोधडी भरायला सुरुवात. तर मी हे पाल व्यवस्थित अंथरून घेतलेलं आहे. बेडशीट जर मी ह्याच्यावर असंच अखंड अंथरायला गेले तर सगळं गोळा होईल, म्हणून मी अशा पद्धतीने टाकून घेते. मदतीला कोणी असेल तर हे अजून सोपं जाईल. ह्याच्यानंतर मी अशा पद्धतीने साड्यांचे पीसेस टाकून घेते. सगळं अगदी व्यवस्थित सपाट करून घ्यायचं. हे ॲक्च्युली फ्रेममध्ये पूर्ण आलेलं नाही आहे. हे माझ्या जेव्हा लक्षात आलं तेव्हा मी नंतर कॅमेरा व्यवस्थित करून पुढच्या ह्याच्यामध्ये संपूर्ण दिसतंय. चार ते साडेचार तासाचं काम आपल्याला साधारण पंचवीस सव्वीस मिनिटात बसवायचं आहे. त्यामुळे व्हिडिओचा स्पीड मी जवळपास चार पट केलेला आहे. प्रत्यक्ष करताना खूप शांततेने हे काम करावं लागतं. तर तोपर्यंत माझ्या आधीच्या व्हिडिओजवर आलेल्या काही प्रश्नांची मी उत्तरं देते. बरेच जण विचारतात की मशीनवर शिवताना गोधडीसाठी काही सेपरेट धागा मिळतो का? तर आपण नॉर्मल कपडे शिवण्यासाठी जो धागा वापरतो तोच आपण गोधडीसाठी शिवायला वापरू शकतो. दुसरी गोष्ट, कोणती मशीन आहे किंवा साध्या मशीनवर शिवता येतं का? तर माझी नॉवेलची मशीन आहे. डिझायनर हे मॉडेल आहे. बरंच जुनं मॉडेल आहे, कारण मशीन जवळजवळ बावीस ते तेवीस वर्ष जुनी आहे. ह्या मशीनमध्ये पिको आणि सरळ शिलाई दोन्ही येते आणि माझ्या मशीनला मोटर आहे. पण पूर्वी जेव्हा माझ्याकडे ही मशीन नव्हती तेव्हा मी मोटर नसलेल्या आणि अगदी साध्या हाफ शटल मशीनवर सुद्धा गोधड्या शिवलेल्या आहेत, तितक्याच व्यवस्थित शिवता येतात. फक्त फुल शटल मशीनला स्पीड थोडा जास्त असतो एवढंच. अजून एक प्रश्न खूप वेळा विचारला गेला म्हणजे मशीनसाठी सुई किती नंबरची वापरायची? तर साधारण पातळ गोधडी असेल तर सोळा नंबरची वापरा आणि थोडी जाड असेल तर अठरा नंबरची वापरू शकता. नॉर्मल कपड्यांसाठी आपण चौदा नंबरची सुई वापरतो. आतमध्ये आपण जर खूप जाड कपडे वापरले नाहीत आणि जे कपडे आहेत त्यांच्या शिवणी वगैरे सगळ्या काढून टाकल्या, कडेने फोल्ड केलेलं असतं ते सगळं आतमध्ये वापरण्याच्या आधी काढून अगदी पातळ आणि एकसारख्या जाडीचे कपडे वापरले तर सुई वगैरे अजिबात तुटत नाही. आतमध्ये वापरायला आपण अगदी छोटे छोटे कपडेसुद्धा वापरू शकतो. फक्त वापरण्याच्या आधी कपड्याला जी खाली दुमड वगैरे घातलेली असेल, बटनपट्ट्या वगैरे हे सगळं काढून अगदी प्लेन आणि व्यवस्थित असे तुकडे काढावे लागतात. अजून एक प्रश्न नेहमी विचारला जातो तो म्हणजे मी ह्या गोधडीची शिलाई किती घेते? तर मी बाहेरच्या गोधड्या शिवत नाही. ह्या ज्या गोधड्या शिवून मी व्हिडिओज अपलोड करते त्या माझ्या घरातल्याच असतात. मी ब्लाऊज शिवते, शिवाय टेलरिंगचे क्लासेससुद्धा चालू असतात, ऑनलाईन ऑफलाईन दोन्ही. त्यामुळे मला गोधड्या शिवायला वेळ मिळत नाही. फक्त मला शिवायला आवडतात म्हणून माझ्या घरच्या गोधड्या मी शिवत असते. असा पण एक प्रश्न येतो की मी शिवते पण बाहेरच्या शिवायला घेतल्या तर शिलाई किती घेऊ ते समजत नाही. तर त्यासाठी तुम्ही तुमच्या आजूबाजूला चौकशी करा आणि तुम्ही जिथे राहता तिथे जो काही रेट असेल त्यानुसारच तुम्ही घेऊ शकता.
शिवाय कोणाला शिवायची असेल तर तुम्ही कमेंट बॉक्स चेक करू शकता, कारण बरेच लोक जे शिवतात ते आम्ही शिवून देतो असं म्हणून कमेंटसुद्धा करत असतात आणि नंबरसुद्धा देत असतात. तर त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून तुम्ही पाहिजे तर त्यांच्याकडून शिवून घेऊ शकता. आपल्याकडे ज्या आकाराचे तुकडे अवेलेबल आहेत त्यांचं व्यवस्थित नियोजन करून त्याप्रमाणे हे सगळं अंथरून घ्यावं लागतं. सगळं झाल्यानंतर हा पीस मी याच्यावर फोल्ड करून घेतला आणि व्यवस्थित सगळ्या बाजूने ओढून घ्यायचा आहे. खूप जोरात ओढायचं नाही आहे, पण मध्ये सुरकुत्या राहणार नाहीत अशा पद्धतीने कपडा सपाट व्हायला पाहिजे अशा पद्धतीने ते ओढून घ्यायचं. आणि फक्त वरचा थरच नाही, ते कॅमेऱ्यामध्ये पकडलं गेलेलं नाही आहे, पण खालचा जो थर आहे तो सुद्धा मी सगळ्या बाजूने हळूहळू व्यवस्थित ओढून सपाट करून घेतला आहे. कारण आपण इतर पीस जेव्हा वरतून अंथरतो तेव्हा खालचा कपडा थोडाफार चुरगळतो किंवा गोळा होतो, त्यामुळे वरचा आणि खालचा दोन्ही थर व्यवस्थित हळूहळू ओढून सपाट करून घ्यायचे, सुरकुत्या काढून घ्यायच्या. पूर्ण दिसत नाहीये हे लक्षात आलं तेव्हा मी कॅमेऱ्याचं स्टँड आहे ते दुसऱ्या बाजूला ठेवलं. आता ह्याच्यानंतर मी ह्याच्यावर हाताने टाके घालून घेणार आहे. टाके घालण्यासाठी आपण जो मशीनसाठी साधा धागा वापरतो तोच मी घेणार आहे. अगदी सिंगल धागा घ्यायचा आहे, फक्त त्याला एका बाजूला गाठ मारून घ्यायची आणि आपली हाताने गोधडी शिवतो किंवा हार वगैरे बनवतो तशी थोडीशी मोठी सुई घेतली. तीन ते चार इंच लांबीचे लांब लांब असे मी टाके घालत घेत जाते. व्हिडिओमध्ये व्यवस्थित दिसावं म्हणून मी त्याला ब्लॅक कलरचा म्हणजे विरुद्ध रंगाचा धागा वापरला आहे. हे झाल्यानंतर मी जवळून दाखवेनच. साधारण एक एक फूट अंतरावर अशा लाईनमध्ये उभे आणि आडवे असे मी टाके घालून घेणार आहे. तुम्ही जर नवीन असाल आणि कापड गोळा होण्याची भीती वाटत असेल तर तुम्ही सहा सहा इंच अंतरावर सुद्धा टाके घालून घेऊ शकता. शिवाय हे टाके घालताना सुई अगदी खालपर्यंत गेली पाहिजे, म्हणजे अगदी शेवटच्या थरापर्यंत संपूर्ण कापड त्या टाक्यामध्ये पकडलं गेलं पाहिजे. टाके घालत घालत जेव्हा आपला धागा संपतो तेव्हा मी त्याला गाठ वगैरे सुद्धा मारत नाहीये, कारण काम झाल्यानंतर हे धागे आपल्याला काढूनच टाकायचे. तर अशा पद्धतीने मी हे टाके टाकून घेतलेत आणि मला सवय आहे, मी भरपूर गोधड्या शिवलेल्या आहेत म्हणून थोडं अंतरा अंतरावर टाकलेत एवढंच. हे झाल्यानंतर अशा पद्धतीने गुंडाळत गुंडाळत आपण ह्याची घडी घालून ठेवायची. तुम्हाला लगेचच शिवायला बसणं शक्य नसेल तर अशा पद्धतीने ठेवून तुम्ही कधीही ही गोधडी नंतर शिवू शकता. न हलवता ठेवली तर आठ ते दहा दिवसांनी पण शिवली तरी चालेल. शिवायला बसल्यावर सुरुवातीला थोडं हलक्या हातानेच हाताळायची गोधडी, कारण अजून ती हाताच्या टाक्यांवर आहे. सगळ्यात आधी लांबीच्या बाजूने शिलाई मारायला सुरुवात करायची.
कडेपासून साधारण आठ ते नऊ इंच आतमध्ये मी टीप घालायला सुरुवात केली. मशीनचा जो मधला मोकळा भाग असतो साधारण तेवढं अंतर मी इथे ठेवलं आहे आणि संपूर्ण शिलाई मारत असताना ते अंतर आपण समान ठेवण्याचा प्रयत्न करायचा, म्हणजे शिलाई सरळ येईल. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही खाली गोधडी आपण अंथरलेली असते तेव्हाच तिच्यावर खडूने रेघा आखून घेऊ शकता टेपने मोजून, म्हणजे नवीन शिवताना टिपा एकदम वाकड्या तिकड्या येणार नाहीत. ह्या ज्या आठ आठ इंच लांबीवरच्या टिपा आहेत त्या शिवताना मी संपूर्ण खालपर्यंत गोधडी व्यवस्थित हातामध्ये पकडून आणि सपाट ठेवून शिवत जाते. आणि सुरुवातीला गोधडी ही अशीच हाताळावी लागते. एकदा या उभ्या टिपा घालून झाल्या की त्यानंतर इतकी काळजी घ्यावी लागत नाही. कडेला पण एक दोन इंच सोडून हे अशी टीप मारून ठेवायची. ही कडेची टीप मी नवीन असताना हाताने सुद्धा मारून घ्यायची, आता सवय झाल्यामुळे नाही मारत. आता पुन्हा दुसरी टीप बरोबर आठ ते दहा इंच आतमध्ये घ्यायची आणि पलीकडचा जो कपडा आहे तो व्यवस्थित फोल्ड करत जायचं. मी आखून घेत नाही त्यामुळे माझ्या टिपासुद्धा अगदी पट्टीने आखल्या इतक्या सरळ येत नाहीत, पण मी घरच्यासाठी शिवत असते त्यामुळे मला चालतं. मशीनची टीप चालू असताना तुम्ही आता बघू शकता व्हिडिओमध्ये खाली थोडंसं हे असं गोळा झाल्यासारखं वाटतं, तर अशा वेळी आपण जो हाताने घातलेला टाका होता तो फक्त तिथल्या तिथे कट करून घ्यायचा. तो धागा ओढला तर संपूर्ण हाताने मारलेली जी शिलाई आहे ती निघून येईल. शिवाय थोडंसं गोळा होतंय असं वाटलं तर हाताने कपडा सपाट करून घ्यायचा, थोडासा ओढून घ्यायचा. इथे पण खाली थोडं गोळा झाल्यासारखं वाटलं होतं तर मी फक्त तो टाका तिथेच कापून घेतला आणि कपडा सपाट करून घेतला. ह्याच पद्धतीने ही जी उभी बाजू आहे तिचा मध्यभाग येईपर्यंत आपण आठ ते दहा इंच अंतरावर टिपा मारत जायचे. नवीन शिवत असाल तर मधला भाग आलेला लवकर समजत नाही आणि जसजसं आत जातो तसतसा त्राससुद्धा जास्त होतो शिवायला. त्यामुळे गोधडीचा जो मध्यभाग आहे तिथे तुम्ही खडूने खूण करून ठेवा किंवा मधली जी रेषा आखाल ती वेगळ्या खडूने, वेगळ्या रंगाच्या खडूने आखा, म्हणजे मध्यभाग आलेला समजेल. आणि एकदा मध्यभागाची टीप घालून झाली की मग आपण पलीकडच्या बाजूने शिलाई मारायला सुरुवात करू शकतो.
सगळ्या उभ्या दिशेतल्या टिपा घालून झालेल्या आहेत. यानंतर आडव्या टिपा घालताना मात्र आपण सरळ दोन दोन इंच अंतरावर, तीन तीन इंच अंतरावर घालू शकतो, कारण कपडा आपला सगळा व्यवस्थित पकडला गेलेला आहे. इथे सुद्धा मध्यभागापर्यंत टिपा मारत जायचं आणि त्यानंतर दुसऱ्या बाजूने सुरुवात करायची. ही सात फूट लांबीची बाजू आहे म्हणजे रुंद आहे, तर मध्यभागाकडे जाईल तस तसा जास्त त्रास होत जातो, म्हणजे जो एक्स्ट्रा कपडा आहे तो जास्त व्यवस्थित गुंडाळून घ्यावा लागतो, म्हणून आपण आधी उभ्या टिपा मारून घेतो. ह्याच्यानंतर पुन्हा मी उभी बाजू चालू केली आहे, कारण आधी आपण उभ्या बाजूला फक्त आठ आठ इंचावरच्याच टिपा मारल्या होत्या, तर त्या दोन टिपांच्या मध्ये दोन टिपा बसतील साधारण एवढं अंतर आहे, म्हणजे त्या व्यवस्थित चौकटी दिसतील. सगळ्या चौकटी शिवून झाल्यानंतर एकदा गोधडी व्यवस्थित सपाट अंथरून घ्यायची आणि शिवताना थोडाफार कपडा हललेला असतो, आतलं थोडंफार बाहेर आलेलं असतं, कारण आतले थर कधी कमी जास्त झालेले असतात. तर ते जे खालून एक्स्ट्रा आलेलं आहे ते कापून घ्यायचं. खालच्या बाजूने सुद्धा कुठं आतमध्ये गेले का चेक करून घ्यायचं. ह्याच्यानंतर आपण जे काठ बाजूला ठेवले होते त्याने आपल्याला गोधडीला बॉर्डर करायची. काठ रुंदीला कमी आहेत त्यामुळे गोधडीच्या कडेपासून साधारण अर्धा इंच आतमध्ये ठेवून मी टीप मारते आणि मी काठ उलट ठेवलेत. अर्धा इंच अंतरावर समान अंतर ठेवत शेवटपर्यंत टीप मारून घ्यायची. ही पहिलीच पट्टी आहे त्यामुळे ती जिथं संपते तिथं सरळ कापून घ्यायची. पण दुसऱ्या पट्टीच्या वेळी सुरुवात करताना फोल्ड कशा पद्धतीने करायचं आणि व्यवस्थित पॅक कसं करायचं ते मी पुढे सांगणार आहे. आता गोधडी उलट करायची आणि ही बॉर्डरवरती फोल्ड करून टीप मारायची.
दुसऱ्या बाजूला पण तशाच पद्धतीने लावायला सुरुवात करायची. फक्त शेवट करताना अर्धा इंच एक्स्ट्रा बॉर्डर ठेवायची आणि ते खालच्या बाजूला अशा पद्धतीने फोल्ड करायची. फोल्ड करताना इथं कडेच्या बाजूला सुद्धा व्यवस्थित दोन तीन टिपा मारून हे पक्कं करून घ्यायचं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. चला तर पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये.